पिंपरखेड येथे टाकळी हाजी कवठे यमाई गटातील जिल्हा परिषद उमेदवार राजेंद्रदादा गावडे आणि पंचायत समिती उमेदवार सौ सुनीताताई कड प्रचार दौऱ्यादरम्यान जोरदार शक्तीप्रदर्शन दिसून आले. पिंपरखेड गावातील वाडी वस्तीवर जाऊन कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा अशा रीतीने संवाद साधला. जिल्हा परिषद टाकळी हाजी कवठे यमाई गटातील उमेदवार राजेंद्रदादा गावडे यांचा प्रचार दौऱ्यातील शक्तीप्रदर्शन अभूतपूर्व आणि आकर्षक ठरले. कारण पिंपरखेडकरांचे प्रेम आणि प्रचंड प्रतिसाद दिसून येत होता. या प्रचार दौऱ्यात तरुणापासून ते वयोवृद्ध व्यक्ती आणि महिला यांनी सहभाग नोंदविला. येणाऱ्या 7 तारखेला कमळासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावे असे जिल्हा परिषद उमेदवार राजेंद्रदादा गावडे यांनी मतदारांशी संवाद साधताना सांगितले. या दौऱ्याचे नियोजन पिंपरखेडमधील ग्रामस्थांनी केले.
बापूसाहेब गावडे यांना चला देऊया रे साथ.
स्वर्गीय भाऊसाहेब शिंदे असतील, या आपण निवडून दिलेल्या सदस्यांनी सातत्यानं जो काळ जसा बदलत होता तशी विकासाची सातत्यानं गंगा आपल्या परिसरामध्ये आणली आणि इतर विभागांपेक्षा आपला भाग सातत्यानं विकासाच्या वाटेवरती अग्रेसर ठेवला आणि त्या पाठीमागं आमदार बापूसाहेब गावडे साहेब यांचं मोठं योगदान राहिलेलं आहे. खरं तर विकास कामं म्हणजे फक्त भौतिक कामं याकडे आपले लक्ष असतं की इथे रस्ता खराब आहे, तिथे काय खराब आहे, पण शैक्षणिक दृष्ट्या या परिसरामध्ये जी कामं झालेली आहेत, गावडे साहेबांनी सुरुवात केली, त्याच्यानंतर सोनभाऊ सर, सुनीताताई, राजूदादा या सगळ्या मंडळींनी सातत्यानं एक वेगळी शिक्षणाची एक नावलौकिक आपल्या परिसरातून तयार झालेला आहे. जी गुणवत्ता आपल्या परिसरातून येते त्यामुळे पुढे जाऊन आपल्या परिसरातली मुलं निश्चित सातत्यानं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आघाडीवरती येतात, यशस्वी होतात. या पाठीमागं या नेत्यांचा मोठा वारसा आपल्याला मिळालेला आहे. आरोग्याच्या दृष्टीनं देखील आपल्या परिसरामध्ये आपण पाहिलं तर सातत्यानं कोविडमध्ये सुद्धा आपली कमी हानी झाली, त्या पाठीमागे सुद्धा या सगळ्या मंडळींनी केलेलं काम होतं. आणि बाकी रस्ते, पाणी, शेतीच्या संदर्भातल्या समस्या असतील, सातत्यानं आपण ज्या ज्या वेळेस आपल्याला समस्या उद्भवली गावडे साहेबांच्या कानावरती घातली आणि त्यांनी समस्या अशीच त्याकडे दुर्लक्ष केलं असं कधी झालं नाही. आणि आज वयाची 80 वर्ष उलटल्यानंतर सुद्धा त्याच तडफेने गावडे साहेब आपल्या सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होत आहेत. आज जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तीच वेळ आलेली आहे, आपल्याला पुन्हा एकदा योग्य निर्णय घ्यायचा आहे आणि म्हणून आपण आज इथे उपस्थित आहोत. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार राजूदादा गावडे गेले अनेक वर्ष सोनभाऊ सरांच्या पक्षामध्ये सातत्यानं त्यांनी आपल्याशी संपर्क ठेवलेला आहे. आपल्या सुख दुःख जाणून घेतलेले आहे, सातत्याने त्यावरती उपाययोजना करण्याचा प्रयत्न केलेला आहे, साथ दिलेली आहे आपल्याला. आणि आज जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं राजू दादा गावडे आपल्या समोर उमेदवार म्हणून पुढे उभे आहेत आणि त्यांच्यासोबत जांबूत गावचे सरपंच म्हणण्यापेक्षा सरपंच सौभाग्यवती सुनीताताई बाळकृष्ण कड म्हणण्यापेक्षा आपल्या गावची सुकन्या सुनीताताई नाथू बोंबे यांना आपण मतदान करणार आहोत. आपल्या गावची सुकन्या आज खरं तर कड कुटुंबामध्ये गेल्यानंतर त्या कुटुंबाचा देखील, कारण सन्माननीय स्वर्गीय नाथू शेठ यांची सुद्धा एक सामाजिक कार्याची परंपरा होती. आपल्या गावात असेल किंवा मुंबईमध्ये असेल, त्यांनी सातत्यानं इतर गावातून आलेल्या मंडळींना केलेली मदत असेल किंवा इथं गावातील सामाजिक कार्यामध्ये त्यांचा सहभाग असेल, त्यामुळं सामाजिक सेवेचं बाळकडू त्यांना घरात मिळालंय. तिकडे सरपंच बाळकृष्ण कड यांच्या कुटुंबामध्ये गेल्यानंतर हे कुटुंब सातत्यानं शेतीशी निगडीत राहिलं आणि तुम्ही बघितलं असेल सरपंचांची शेती आपल्या परिसरामध्ये आदर्श आहे. विशेषतः फळ शेतीच्या माध्यमातून त्यांनी केलेली प्रगती, निर्माण केलेला आदर्श आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहेत आणि अशा कुटुंबातून आलेल्या सुनीताताई आज आपल्या समोर उमेदवार म्हणून उभ्या आहेत. त्यामुळं मला वाटत नाही की आपण आपलं मत कुठे वाया घालवणार आहात. येत्या आता बोर्डवरती तुम्हाला सगळीकडे 5 फेब्रुवारी दिसेल, पण 5 फेब्रुवारी मतदानाची तारीख नाहीये, ती 7 फेब्रुवारी आहे आणि वार शनिवार आहे. त्यामुळं न चुकता सगळ्यांना विनंती राहील की सगळ्यांनी कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या दोन्ही अत्यंत योग्य उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्या, अशी मी तुम्हाला विनंती करणार आहे. आणि याचबरोबर आपले सगळे मान्यवर सुद्धा विनंती करणार आहे.
असताना आपल्या भागाचे सुद्धा उद्याचा मी जिल्हा परिषद सदस्य होईल, पण आपल्या भागातले प्रश्न हे सुद्धा जनसामान्यांचे प्रश्न हे सुद्धा तितकेच मोलाचे. आदरणीय गावडे साहेबांनी 1962 सालापासून ज्या भूमिकेतनं काम केलं, या भागातील माझा या शिरूर तालुक्यातील वाडी वस्तीवर, तळागाळातील कुठल्या वस्तीवर असणारा सर्वसामान्य कार्यकर्ता, त्या कार्यकर्त्याला आधार देण्याचं काम केलं, त्याच्या हाकेला ओव देण्याचं काम केलं. तर हे काम करत असताना निश्चितपणानं पाठीमागे सत्तेचं पाठबळ असावं लागतं आणि म्हणून आपल्याला त्या काम करण्याला एक ताकद निर्माण.
रोडवरून आंबेवाडीत जाणार आहे आपण. सगळ्या कार्यकर्त्यांनी नोंद घ्या, आपल्याला संपूर्ण गावात फक्त रॅलीतून फिरायचंय, त्यामुळे कुणीही रॅली सोडू नका.